नमस्कार, STOCKPORT मराठीच्या SANGA PAHU भाग क्रमांक चार मध्ये सगळ्यांचं स्वागत. जनरली आपण शनिवारी भेटत असतो, पण आज आपण सोमवारी भेटतोय. तर मागच्या आठवड्यात मी विचारलं होतं ते म्हणजे
आता या आठवड्याचा अगदी सोपा प्रश्न आहे, एक छोटीशी असाइनमेंट म्हणू शकतो आपण. आपल्याकडे चार कंपन्या आहेत, त्या म्हणजे इंडिगो म्हणजे आपली विमानाची इंडिगोची कंपनी, डॉमिनोज पिझ्झा, झुडिओ जिथे कपडे खरेदी करायला जाता तुम्ही, आणि रेडिओ मिरची. तर ह्या कंपन्यांची लिस्टेड असलेल्यांची नावं आपल्याला सांगायची.
तर गेल्या आठवड्यात आपल्याला उत्तर मिळाली होती ती म्हणजे रोनाल्ड जोसेफना प्रश्न आवडला आहे पण त्यांनी उत्तर दिलं नाही आहे. आणि त्याच्यानंतर शलाका दाभोळकर म्हणतायत इंडिगो म्हणजे इंटरग्लोब एव्हिएशन, ज्युबिलंट फूडवर्क्स म्हणजे ज्युबिलंट फूड म्हणजेच डोमिनोज पिझ्झा, ट्रेंट म्हणजे झुडिओ आणि रेडिओ मिरची म्हणजे एंटरटेनमेंट नेटवर्क इंडिया लिमिटेड. तर ही उत्तरं बरोबर आहेत, तुमचं अभिनंदन. आता या आठवड्याचा प्रश्न, या आठवड्यातसुद्धा एक नवीन प्रश्न घेऊन आलो, थोडीशी आर एन डी लागणार आहे आणि ओव्हरऑल तुम्ही जितकं जास्त पार्टिसिपेट करता येईल तितकं करू शकता. चुकलं तरी काही हरकत नाही, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सो या आठवड्याचा प्रश्न, तर या आठवड्याचा प्रश्न म्हणजे धामपूर, बलरामपूर, मगध आणि दावणगेरे या चार शहरांमध्ये स्टॉक मार्केटच्या बाबतीत काय कॉमन आहे? सगळ्यात सोपा प्रश्न, थोडीशी आर एन डी केली तर मिळेल. मगध, धामपूर, दावणगेरे आणि बलरामपूर या चार ठिकाणांमध्ये स्टॉक मार्केटच्या बाबतीत अशी कुठली गोष्ट कॉमन आहे ते तुम्ही एक कमेंट करून सांगू शकता. तर तुमचं उत्तर जे आहे ते शुक्रवारपर्यंत येईल अशी अपेक्षा करतो, म्हणजे आम्ही शनिवारी तुमची नावं दाखवू शकू. पुन्हा भेटूया एका पुढच्या नवीन भागात. तोपर्यंत लाईक करा, share करा, सबस्क्राईब करा.